चेंबूर येथील संत बाळू मामा मंदिरातील मनमानी कारभाराच्या पुजाऱ्यांना हटवा अशी मागणीकरिता महिलांचे उपोषण. उपोषणादरम्यान झाली हाणामारी. चेंबूर येथील घाटला परिसरातील संत बाळूमामा मंदिरात मनमानी कारभार करणारे पुजारी व सेवेकरी यांना त्वरित हटवा या मागणीकरिता महिलांतर्फे आज रविवार दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता मंदिरात उपोषण करण्यात आले. यावेळी उपोषणकर्त्यांसोबत मंदिरातील पुजारी व सेवेकऱ्यांनी वाद केला. हे वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यात एकाला किरकोळ मार लागला असून पोलिसांनी या प्रकरणी चौघांना आता ताब्यात घेतले आहे. अधिक तपास आता पोलीस करत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव काय आहे? तुम्ही आज उपोषण केलेलं आहे. उपोषण करण्यामागचं कारण काय होतं?
माझं नाव वनमाला बबन वाक्षे आहे. चेंबूर, मुंबई, घाटला या ठिकाणी बाळूमामा मंदिर आहे. हे सर्व बाळूमामा भक्तांचं आदरणीय स्थान आहे. एक जिव्हाळ्याचं मंदिर आहे. त्या ठिकाणी महिलांवर वेळोवेळी छेडछाड होत होती. ह्या आधी 26/11/2024ला पण 23ला पण उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळेस ह्या ज्या दारुड्या लोकांना, गुंड लोकांना मंदिरातून काढण्यात आलं होतं, परंतु तिथल्या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने परत ते मंदिरात घुसले होते गुंड. त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आज करण्यात आलं होतं.
यामध्ये एकूण तुमची मागणी काय होती?
आमची एकच मागणी होती की दारुडे, जे चर्च पिणारे, गुंड प्रवृत्तीचे, क्रिमिनल असणारे सेवकरी व पुजारी ठेवले नाही पाहिजे, त्यांना हटवलं पाहिजे. चांगल्या वृत्तीचे हे पुजारी तिथं ठेवले पाहिजे.
पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल आहे की बाबा जर 1 तारखेपर्यंत जर ह्या आमच्या मागणी नाही क्लिअर झाली तर आम्ही जे महिला मंडळ आहे, ज्या महिला मंडळातर्फे उपोषण करण्यात आलेले सगळ्या महिलांच्या सहकार्याने हे म्हणणं होतं की हे हटलं पाहिजे. जर नाही घडलं तर आम्ही सर्व महिला बाळूमामा मंदिरापुढे आत्मदहन करणार आहे.